शेवडीपाड्यात विहिरीत पडलेल्या बिबट्याची सुटका. पिंपळनेर वन विभागाच्या हद्दीतील शेवडीपाडा गावात एका 1.5 वर्षाच्या बिबट्याची विहिरीत पडल्याने चांगलीच धांदल उडाली होती. मात्र वन विभागाच्या पथकाने तातडीने केलेल्या बचाव कार्यामुळे बिबट्याचा जीव वाचला आणि गावकऱ्यांनीही सुटकेचा श्वास घेतला.
श्रीराम दिगंबर हे बाहेर जात असताना त्यांनी आपल्या पंचायतच्या विहिरीमध्ये काय असं वेगळा आवाज आलेला त्याला वाटलं. त्याला वाटलं माणूस पडलेला आहे की जनावर पडलेला आहे. मग त्याने ते त्याला भीती वाटली. भीती वाटत असताना त्यांनी गावाच्या सरपंचाकडे धावा घेतली. सरपंच साहेबांनी ते ऐकल्यावर त्यांनी ते विहिरीजवळ धाव घेतला. धाव घेत असताना त्यांनी ते विहिरीमध्ये जेव्हा पाहिलं तेव्हा त्यात बिबट्या, बिबट्या म्हणजे तो वाघसारखाच असतो, तो त्या विहिरीमध्ये पडलेला होता. मग ते त्यांनी ते बघितल्यावर त्यांनी वन समितीला कळवणा केली. त्यात वन समिती लवकरात लवकर आले आणि त्यांनी पहिले इथं आल्यावर त्यांनी पण बघितलं. बघितल्यानंतर त्यांनी ते वाघ पडलेला दिसला त्यांना. मग त्यांनी ते पिंजरा वगैरे मागवला, परत JCB मागवला. गावाच्या लोकांना दूर दूर केलं, जवळ येऊ दिले नाही. आणि मग ते पिंजरा आल्यावर 15-20 मिनटात ते पिंजरा सोडला आणि मग ते वाघ त्या पिंजऱ्यामध्ये बसला आणि ते ते वाघाला घेऊन ते लगेच निघून गेले. या परिसरामध्ये जवळजवळ आता भरपूर आहेत, म्हणजे बाकीचे लहान बी आहेत, जनलेले आहेत आणि असं म्हणजे शेतात गेल्यावर भरपूर दिसतात. म्हणून ते थोडंसं काळजीपूर्वकच गोष्ट आहे. तर शेवडीपाड्यावाल्यांना थोडासा असं लक्ष द्यायला पाहिजे की.
राम दिगंबर गांगुर्डे माझं नाव आहे आणि बाहेर संडासाला जात असताना मी विहिरीपासूनच प्रवास करीत होतो आणि विहिरीत आवाज झाला डुबडुब म्हणून आणि मी परत घरी गेलो की नेमकं आहे विहिरीमध्ये काय. आणि तेव्हा मी गावाचा सरपंचाचा संपर्क साधला आणि सरपंच आणि 2-3 मुलं घेतले आणि विहिरीत पाहायला गेलो. तेव्हा आम्ही पाहिला तर बिबट्या वाघ दिसला आम्हाला आणि फॉरेस्टांना मी सरपंच थ्रू कॉल केला होता मोबाईलने.
सकाळी विहिरीजवळून जात असताना दिगंबर गांगुर्डे यांना बिबट्याच्या मोठ्या किंकाळ्या ऐकू आल्या. त्यांनी सरपंचांना माहिती दिल्यावर सर्वांनी पाहणी केली आणि बिबट्या विहिरीत पडल्याचे समजले. त्यानंतर तातडीने वन विभागाला कळविण्यात आले. बिबट्याला पाहण्यासाठी घटनास्थळी लोकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. माहिती मिळताच RFO Omkar Thackeray यांच्या नेतृत्वाखाली वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली. यात वनपाल RV Chaure, वनपाल दयाराम सोनवणे, वनपाल संदीप मंडलिक, मेजर अनिल घरटे, अमोल पवार, देवा देसाई, वरुण माळी, गुलाब बारीस, वनसेवक बाजीराव पवार, उज्जैन चौधरी आणि वन्यजीव संरक्षण संस्थेचे सलीम पटेल व त्यांचे सहकारी यांनी मोलाची कामगिरी बजावली. त्यांनी जेसीबीच्या मदतीने पिंजरा विहिरीत उतरवला. काही मिनिटातच बिबट्या पिंजऱ्यात शिरला आणि त्याला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. या यशस्वी बचाव कार्यामुळे बिबट्याचे प्राण वाचले असून वन विभागाच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर सहसंपादक अनिल बोराडे.
मी शेवडीपाडा ग्रामपंचायत शेवडीपाडा सरपंच. मला गावकरी बाहेर जात होते, त्यांनी गावाची वॉटर सप्लायमध्ये बिबट्या पाहिला, पडलेला आवाज येत होता. त्यांनी जवळ जाऊन पाहिला आणि मग मला कळालं. मला त्या गावकऱ्यांनी माहिती दिली आणि मी सांगितलं, मी फॉरेस्ट दादांना फोन केला. मग ते फॉरेस्टवाले सगळे लोक इथं, सगळी यंत्रणा इथं शेवडीपाड्यामध्ये जवळ आले आणि ते वाघ पकडून पिंजरा आणला होता त्यांनी आणि वाघ पकडून घेऊन गेले.
वाघ होता का दुसरा कोणता होता?
बिबट्या का वाघ होता ते आता बिबट्या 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 होता तरी.
या परिसरामध्ये आणखी आहेत का बिबटे?
हा, आहेत ना, आहेत. तरी असतील ते 5-7 असतील ते.
आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी वनक्षेत्र पिंपळनेर अंतर्गत दिघावे परिमंडळातील शेवडीपाडा या गावावरून सकाळी कॉल आला. त्या ठिकाणी शेवडीपाडा गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीत बिबट पडल्याचा आम्हाला कॉल आला होता. त्यावरून रेंज स्टाफ आणि रेस्क्यू टीम तसंच वन्यजीव संरक्षण संस्था पिंपळनेरची टीम, आम्ही सगळेजण स्पॉटवर गेलो. त्या बिबटला पिंजऱ्यात JCBच्या सहाय्याने पिंजऱ्यात कैद केलं आहे. ते कैद केल्यानंतर तो बिबट सुरक्षितरित्या आम्ही या ठिकाणी वनक्षेत्र कार्यालयात आणला. पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यातर्फे त्याची तपासणी केली. बिबट सुस्थितीत आहे, तंदुरुस्त आहे. आता महाशय वरिष्ठांच्या आदेशाने पुढील कारवाई त्याला करण्यात येईल. सुरक्षितरित्या जंगलामध्ये त्याला सोडण्यात येईल. धन्यवाद.